नर्मदे हर, नर्मदे हर. सध्या आपण आहोत बुलबुला कुंड इथं आलो आहोत. बुलबुला कुंडचं महत्त्व असं आहे, नर्मदे हर आवाज दिला तर बुलबुले उठतात, त्याला म्हणतात बुलबुला कुंड. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. बुलबुले उठतात असे. आपण नर्मदे हर नाव घेतलं की बुलबुले उठतात. नर्मदे हर.
दिसले का?
नर्मदे हर. जय हो नर्मदा मैया की. छोटंसं अन्न क्षेत्र पण भारी. नर्मदे हर. कमाल. कोणतं गाव आहे?
कलम.
कलम. कलम या गावामध्ये बुलबुला कुंडाच्या 7-8 किलोमीटर पुढं. नर्मदे हर. घरगुती जेवण. नर्मदे हर, नर्मदे हर. भाकऱ्या बनवल्या आज मावशींनी पुढे येऊन सगळ्यांसाठी. नर्मदे हर.
પેલા આસ્થાવાળાનું હમણાં જોવા જેલા.
नर्मदे.